जय शिवराय मित्रांनो, कट्ट्यावर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज कट्ट्यावर मी आपल्यासाठी सादर करणार आहे माझी नवीन शब्दकाव्य, ज्याचं नाव आहे पहिल्या पावसाची चाहूल. दरवळला मातीत सुगंध आज हा कोणता, दरवळला मातीत हा सुगंध आज कोणता, लागली चाहूल पहिल्या पावसाची सांज होता होता, लागली चाहूल पहिल्या पावसाची सांज होता होता. तापलेल्या या धरणीला मिळाला काहीसा दिलासा, तापलेल्या या धरणीला मिळाला काहीसा दिलासा, सुटकेचा श्वास सोडला जेव्हा पावसाने घेतला कानोसा, सुटकेचा श्वास सोडला जेव्हा पावसाने घेतला कानोसा. चाहूल तुझ्या आगमनाची लागता स्वागताला नटली ही धरणी, चाहूल तुझ्या आगमनाची लागता स्वागताला नटली ही धरणी. ओस पडलेल्या वृक्षांनाही फुटली नवीन पालवी, सजली ही fulrani, सजली ही fulrani. तृप्त झाला हा baliraja आता सुरू झाली सराई, तृप्त झाला हा baliraja आता सुरू झाली सराई. दान the less या शेतकऱ्याला होऊ मी कसा उतराई, दान the less या शेतकऱ्याला आता होऊ कसा मी उतराई. तर मित्रांनो, आजचे हे शब्दकाव्य आपल्याला कसे वाटले नक्की कळवा आपल्या लाडक्या मराठमोळ्या सचिनच्या कट्ट्यावर, आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.